Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसाच व्हाईट सॉस पास्ता कसा करायचा ते बघणार आहोत. एकदम घरच्या घरी क्रीमी आणि टेस्टी पास्ता तुम्ही काही मिनिटातच तयार करू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच हा पास्ता आवडीने खातील इतका टेस्टी तयार होतो. तर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण इथे 1 कप पास्ता घेतला आहे. मी असं राऊंड राऊंडचा पास्ता घेतला आहे, तुम्ही कोणत्याही डिझाईनचा घेऊ शकता. तसेच आपण घेतलेला आहे पाव वाटी लाल सिमला मिरची, पाव वाटी हिरवी सिमला मिरची, पाव वाटी पिवळी सिमला मिरची आणि एक छोटा चिरलेला कांदा. सोबतच 5 ते 6 बारीक चिरलेला लसूण, चवीपुरतं मीठ, 1 चमचा काळी मिरी पावडर आणि 1 चमचा बटर. तसेच व्हाईट सॉस करण्यासाठी 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा ओरेगॅनो, 2 चमचे मैदा, 2 चमचे बटर, 2 चीज स्लाईस आणि 2 कप गरम केलेलं दूध. सुरुवातीला गॅसवर एका पातेल्यात आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम होत असतानाच त्यात अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा तेल टाकायचं. या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात हा पास्ता टाकायचा. हा पास्ता आपल्याला 7 ते 8 मिनिटे शिजवायचा आहे. 90% तरी हा पास्ता आपल्याला शिजवायचा आहे. मध्ये मध्ये याला हलवत राहायचं म्हणजे तो खाली चिटकणार नाही. 7 ते 8 मिनिटात हा पास्ता शिजून तयार होतो. पास्ता आता शिजले गेला आहे. एकदा आपण चेक करून घेऊयात. चाकूने असा कट करून बघायचा. बघा, पास्ता आपला परफेक्ट शिजले गेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊ आणि सगळा पास्ता काढून घेतल्यानंतर त्यावर थंड पाणी टाकायचं म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस थांबेल. आता गॅसवर एक पॅन ठेवून त्यात 1 चमचा बटर टाकायचं. नंतर त्यात बारीक चिरलेला लसूण टाकून थोडंसं 1-2 मिनिटे याला परतायचं. आता त्यात हा चिरलेला कांदा टाकायचा आणि मध्यम गॅसवरच याला परतायचं. फक्त मिनिटभरासाठी हा कांदा आपल्याला परतायचा आहे. कांदा परतून झाला की त्यात लाल सिमला मिरची, हिरवी सिमला मिरची आणि पिवळी सिमला मिरची टाकून थोडं परतायचं. या भाज्यांना खूप जास्त मऊ शिजवायचं नाही, कारण पास्ता खाताना त्याचा क्रंच लागला पाहिजे. यात तुमच्याकडे ज्या व्हेजिटेबल अवेलेबल असतील त्या तुम्ही टाकू शकता. या भाज्या परतत असतानाच त्यात अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि अर्धा चमचा मीठ टाकून परतायचं.
हा Pasta करत असताना मीठ थोडं थोडं करूनच टाकायचं, कारण आपण यात चीज आणि बटरचा वापर केलेला आहे, तर त्यात ऑलरेडी मीठ असतंच. भाज्या आता परतून झाल्या आहेत, फक्त इतकंच या भाज्यांना परतायचं. हा भाज्या परतलेला पॅन आता आपण साईडला काढून ठेवूयात. आता व्हाईट सॉस करण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवायची आणि त्यात 2 चमचे बटर टाकायचं आणि बटर गरम होत असतानाच त्यात हा मैदा टाकायचा. त्याला सारखं हलवायचं म्हणजे त्याच्या गुठळ्या तयार होणार नाही. बटर जर कमी असेल तर याच्या गुठळ्या तयार होऊ शकतात. मैदा खूप जास्त पण लाल होऊ द्यायचा नाही, फक्त यातला कच्चेपणा निघाला पाहिजे इतकं याला भाजायचं. मैदा आता चांगला भाजला गेला आहे. त्यात आता हे दूध टाकायचं. लक्षात ठेवायचं, दूध टाकत असताना सुद्धा हे एका हाताने सारखं हलवत राहायचं आहे. हा सॉस करताना तुमच्या लक्षात आला असेल, 2 चमचे बटर, 2 चमचे मैदा आणि 2 कप दूध. हा सॉस दाटसर होईपर्यंत याला सारखं हलवत राहायचं आहे. सॉस आता चांगला दाटसर झाला आहे. त्यात आता हे दोन्ही चीज स्लाइस टाकायचे आणि याला यात चांगलं मिक्स करायचं. हा सॉस शिजत असतानाच त्यात अर्धा चमचा काळी मिरी पावडर, थोडंसं मीठ, ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकून चांगलं मिक्स करायचं. आता त्यात या परतलेल्या भाज्या आणि हा बॉईल केलेला Pasta टाकून चांगलं एकजीव करायचं. हे बघा, चीजमुळे याला किती छान क्रीमी असा टेक्स्चर आला आहे. 1 ते 2 मिनिटे याला आपण असं शिजवून घेणार आहोत. याला खूप जास्त पण शिजवायचं नाही, नाहीतर हा Pasta खूप ड्राय होईल. 1-2 मिनिटे आता झाली आहे आणि हा Pasta पण आता तयार झाला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊयात. तयार आहे आपला मस्त restaurant style white sauce pasta. घरी नक्की ट्राय करून बघा, सगळे आवडीने खातील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.